आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. तर आपण आता कॅन्डल रेकी केलेली आहे आणि कॅन्डल रेकी करत असताना म्हणजे कॅन्डलला एनर्जी देऊन आपल्या आयुष्यामधील काही ऑब्स्टॅकल्स आहेत ते दूर करण्यासाठी आपण प्रार्थना केलेली आहे.
नमस्ते.
तर आता आपण आपल्या सगळ्यांच्या कॅन्डल बघूया. माझी कॅन्डल तर तुम्ही बघलीच व्हिडिओमध्ये. खूप खूप सुंदर. तुमच्या कॅन्डल बघून मलाच खूप छान वाटते. मी एकेकाची दाखवते. ओके, बघा अन्वी, एक एक लाईन घेते पहिले. अन्वी, वाव, खूप सुंदर अन्वी. <laughs> येस अन्वी, जेव्हा आपण एनर्जी दिली तेव्हा तेव्हा हातामध्ये व्हायब्रेशन वगैरे जाणवले? खूप सुंदर, खूप सुंदर.
हो मॅम.
एखाद्याला शेअरिंग करायचं असलं तर विशेष करू शकता. नाही ना? वाव, खूप सुंदर. कल्पनाताई, त्यानंतर संध्या दाखवते. ओके कल्पनाताई, मी कल्पनाताईला स्पॉटलाइट करते सगळ्यांना. खूप सुंदर कल्पनाताई, खूप सुंदर, खूप सुंदर. ओके, थोडी अंधारामध्ये बसाल तर जास्त तुमची सगळ्यांना व्यवस्थित दिसेल. वाव, खूप छान, खूप छान. अगदी असा डोळा असतो ना तशी तुमची ती कॅन्डल दिसते आहे. संध्या पाटील, संध्याताई, वा, छान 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 छान. सुषमा, मी एकेकाची घेते हा. सुषमा, वा वा. खाली खाली करा, थोडीशी खाली करा हात सुषमाताई, हात खाली करा. वा, दिसली तुम्ही तुम्हाला? यस, तुम्ही तुम्हाला कसे दिसता हे सुद्धा तुम्हाला दिसणारच आहे. ओके वसुधा, छान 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 छान, खूप सुंदर, खूप सुंदर. स्वतःच बघायचा नेहमी आपण जेव्हा एखादी कॅन्डल लावतो किंवा एखादा दिवा लावतो तेव्हा अशी ऊर्जा असते का, स्वतःलाच विचारायचं. ओके प्रियंका, बघ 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 प्रियंका, तोच तुला. खूप सुंदर, उत्तम उत्तम. वाव, दिसते तुम्हाला सगळ्यांना? खूप सुंदर. नीलम, प्रत्येकाची वेगळी ना. <laughs> नीलम खूप छान, वाव. ओके बंगल दादा, मी एक एक जण घेते हा. छान दादा, दिसते तुम्ही तुम्हाला? येस.
हो.
बघा प्रत्येकाची कॅन्डल वेगळी दिसत आहे. अ, याचा अर्थ काय हे नाहीये, मी तुम्हाला सांगते प्रत्येक कॅन्डलचा अर्थ वेगळा थोडासा.
हो.
रिप्लेस करते. दीपाली, हा वा, दीपाली खाली घ्या थोडीशी, खाली खाली खाली. वा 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 वा, खूप सुंदर, खूप सुंदर. भाग्यश्री, भाग्यश्रीची सगळ्यात वेगळी दिसते. भाग्यश्री, खाली घ्या थोडीशी कॅन्डल, खाली खाली खाली, आणखी खाली, आणखी खाली घ्या भाग्यश्री.
मॅडम, लय छान दिसते.
हा. <laughs>
खूप छान दिसते, म्हणजे खूप छान.
आहे. येस, तुमची पण तुम्हाला छान दिसते तिथच्या तिथं. खूप सुंदर. येस, जुई, जुई, वाव जुई. आणखी कोण राहिला असेल तर प्लीज मला सांगा मी राहिली म्हणून. खूप सुंदर, खूप सुंदर. सुनीता ताई, सुनीता ताई राहिल्या, श्रेया राहिल्या, अदिती राहिली. ओके. वाव, अदिती, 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 थोडी सरकव अदिती. येस, सगळ्यांना स्पष्ट दिसू दे. वा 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 वा, काय म्हणावं ना ऊर्जेला, आहे ना? खूप सुंदर. श्रेया, खूप छान श्रेया, खूप मस्त. सुनीता ताई, वा. सुनीता ताई ठेवा ना, तशीच ठेवा ना. सुनीता ताई, काय वाटते सुनीता ताई? येस, खूप सुंदर, खूप सुंदर. हम्म, नीता राहिल्या, नीता, वा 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 वा, नीता, वाव. विद्या, छान छान छान. विद्या माझी जशी व्हिडिओमध्ये होती तशीच दिसते विद्याची, हो ना? येस, खूप सुंदर, खूप सुंदर. आता कोण राहिलाय? नाही ना कोणी राहिलेलं? येस, खूप छान. ही ब्रह्मांडीय ऊर्जा बघा, आपण काय केलं, एका कॅन्डलला एनर्जी दिली आहे तर तिचे व्हायब्रेशन आणि तिचा प्रकाशही चेंज झालाय की नाही? आहे ना? येस. तर जेव्हा ऊर्जेसह एकरूप होतो ना तेव्हा अशा अनेक साऱ्या गोष्टी घडतात, अनेक साऱ्या गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाही. ओके, यामागे काय सायन्स आहे हे आपल्याला कळणार नाही, हे कुठेतरी आपल्याला सिद्ध करता येणार नाही, पण काय आहे ना हे मात्र त्या ऊर्जेला माहिती, त्या ब्रह्मांडाला माहिती. पण जेव्हा ब्रह्मांडीय ऊर्जा एकत्रित केली जाते, ऑक्सिजन लेवल म्हणूया आपण, ती प्राणा, ती प्राणशक्ती या कॅन्डलला दिली आणि तिला प्रार्थना केली की आमच्या अमुक अमुक कार्यामध्ये येणारे अडथळे पूर्णपणे नष्ट कर. आता तुम्ही काही दिवसामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला आलेले रिझल्ट नक्की सांगणार. ओके, आज आपली कॅन्डल किती दिसते आहे हे आपण पाहिलं, परंतु याचा रिझल्ट काय असणार आहे हे आपल्याला काही दिवसामध्ये कळणारच. ओके, तुम्ही कुठल्याही कारणासाठी कॅन्डलला एनर्जी देऊ शकता. अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे, मेडिटेशनमध्ये लक्ष लागत नाही आहे, अं, एखादं कार्य करायचं आहे पण ते होत नाही आहे, घर हवं आहे नवं त्याला अडचणी येत आहेत, घर विकायचं आहे त्याला अडचणी येत आहे, कुठलंही काम, एखादी व्यक्ती आजारी आहे त्यासाठी आपण कॅन्डल कॅन्डल रेकी करू शकतो. अत्यंत प्रभावी हा उपाय उपयोग आहे. मी तुम्हाला रेकी शिकायला येत असताना सांगत असते, तुम्हाला एवढ्याही वस्तूची गरज पडणार नाही.
परंतु हा एक एक्स्ट्रा प्रकार आहे जो एनर्जी देण्याचा आहे, रेकी व्यतिरिक्त आहे, पण तरीही कॅन्डल रेकी हा स्पेशल भाग असतो. त्यातला त्यात मी तुम्हाला पॉवरफुल एनर्जी रेकी कॅन्डलद्वारे कशी द्यावी हा एक भाग आपण एक्स्ट्रा दिला आहे, म्हणून हा वस्तूसह आहे. बाकी आपल्याला कुठल्याही वस्तूची गरज लागत नाही. कॅन्डल नाहीये तर आपल्या घरचा दिवा सुद्धा आपण अशा प्रकारे ऊर्जित करून ठेवला तरी चालेल. आणि मी मोठ्या प्रेमाने सांगेल, दररोज रात्री आपली संस्कृती आहे, आपण संध्याकाळी देवासमोर, आपल्या शक्तिपीठासमोर, जे काही आपल्या धर्माचे, ज्या धर्माचं, ज्या पंथाचं आपण आहे, तेथे आपण एक दिवा लावत असतो, लावतो ना आपण सगळेजण. येस, धर्म, पंथ, जात हा विषय सोडून आपण प्रत्येक जण एक ज्योत जो लावत असतो ना, तर ती ज्योत सुद्धा आपण अशा प्रकारे ऊर्जा द्या, तिला पॉझिटिव्ह एनर्जी द्या आणि मग बघा. ओके, येस, ती ज्योत तर पॉझिटिव्हिटीसाठी असतेच, पण त्यातल्या त्यात आणखी पॉझिटिव्हिटी क्रिएट करा आणि बघूया तर काय फरक पडतो तर. आहे की नाही? मी तर काही या ब्रह्मांडाच्या वतीने तुम्हाला असं नाही सांगू शकणार की हे असंच होणार, पण मी या ब्रह्मांडाच्या वतीने एवढं मात्र नक्की सांगणार की नक्कीच तुम्हाला दिवसेंदिवस या, या गोष्टीसाठी रिझल्ट मात्र तुम्ही स्वतः सांगणार. ओके, खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.